श्रीराम जय राम जय जय रामच्या जयघोषाने दुमदुमला अवघा इंदिरानगर परिसर. राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की असा गजर करत यड्राव इंदिरानगर येथे हनुमान जयंती अतिशय उत्साही आणि मंगलमय वातावरणात संपन्न झाली. हनुमान जयंतीचा कार्यक्रम म्हणजे इथल्या लोकांसाठी एक आनंदाची पर्वणीच होय. रामभक्त हनुमान हे अनेक लोकांचे श्रद्धास्थान आहे. भाविक भक्तांसाठी हा दिवस म्हणजे आजी सोनियाचा दिनू वर्षी अमृताचा धनी असे म्हणावे लागेल. मंदिरातील पहाटेच्या भक्तिगीतांनी येथील वातावरण चंद्रभागेतील तीर्थाप्रमाणे पवित्र झाले होते. तसेच विद्युत दिवे, लख लख करणाऱ्या लाइटिंगच्या माळा, रेखीव रांगोळ्या आणि रंगीबेरंगी फुलांच्या आरासाने मंदिराच्या सुशोभीकरणात अधिकच भर पडली होती. पहाटे चार वाजता महाअभिषेक करण्यात आले. सकाळी सव्वा सहा वाजता जन्मकाळ, पाळणा, भजन व त्यानंतर दुपारी बारा वाजता महाप्रसादाचे नियोजन ठेवण्यात आले होते. कार्यक्रमात लहान मोठे, स्त्री पुरुष, तरुण वृद्ध सर्वांचाच उत्साह ओसांडून वाहत होता. आनंदाचे डोही आनंद तरंग अशीच काहीशी अवस्था भाविकांची झाली होती. समाजकार्य न्यूजसाठी यड्रावहून सृष्टी भोपळे.